पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या झालेल्या आज मतमोजणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजेश उत्तमराव विटेकर यांनी विजय संपादन केला आहे. त्यांनी 83,767 मतं घेत त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले सुरेश वरपुडकर यांचा पराभव केलेला आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर, काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, रासपचे सईद खान आणि अपक्ष असलेले माजी आमदार बाबाजानी दुर्राणी अशी चौरंगी लढत झालेली दिसून येते. पाथरी विधानसभा मतदारसंघात 2,81,475 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी 1657 जणांनी नोटाला मतदान दिलंय. आता पाहूया उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची संख्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेश उत्तमराव विटेकर यांना 83,767 मतं मिळालीत, ते विजयी झालेले आहेत. तर काँग्रेसचे उमेदवार सुरेश वरपुडकर यांना 70,523 मतं मिळून ते दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत, ते पराभूत झाले आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सईद खान उर्फ गब्बर यांना 54,647 मते मिळून ते तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. स्वराज्य शक्ती सेनेचे उमेदवार जाधव गणेशनाथ यांना 687 मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार फड सुरेश किसनराव यांना 5415 मतं मिळालेली आहेत. ऑल इंडिया हिंदुस्तान काँग्रेस पार्टीचे उमेदवार त्र्यंबक देवदास पवार यांना 715 मतं मिळालेली आहेत. अपक्ष असलेल्या माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी यांना 48,257 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार असलेल्या अर्जुन ज्ञानोबा भिसे यांना 373 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार किशोर कुमार प्रकाश शिंदे यांना 1234 मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार असलेल्या चंदरसिंग एकनाथ नाईक यांना 702 मते मिळाली. अपक्ष असलेल्या माधवराव तुकाराम फड यांना 10,544 मते मिळालेली आहेत. त्याचबरोबर अपक्ष असलेल्या राजेश बालासाहेब पाटील यांना 1019 मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार शिवाजी देवजी कांबळे यांना 1183 मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार समाधान आश्रोबा साळवे यांना 722 मते मिळालेली आहेत.